ओ, देखे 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 ए, तक आ, आ, आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हातीमध्ये रोडवरती रांगोळी काढल्या जी रांगोळी काढलेली होती त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्याने रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहेत पोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं त्यांना त तिथून निघून जाण्याचं आपण सूचना केली त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा तिथून निघून जात नव्हते त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू करणं सुरू केली त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जे जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील त्यान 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 काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई पोलीस करत आहे हे काही यामध्ये समाजाच्या सर्वच समाजाच्या लोकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो त्या अफवांवरती विश्वास ठेवू नये अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि कुठलाही म्हणजे आत्ता सध्या जी आहे तर ती शांतता आहे आपण आपणवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा क जे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात